मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय चांगली माहिती आलेली आहे. आता योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे लवकरच मिळणार आहे. जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे याची तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे काही लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा पंधराशे रुपयेप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. परंतु तीन हजार रुपये कोणत्या बहिणींना या ठिकाणी मिळत आहे ही अतिशय आनंदाची माहिती आहे आणि कोणत्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहे याविषयी सविस्तर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सहा हप्त्याचे पैसे म्हणजेच जुलै ते डिसेंबर महिन्यापर्यंतचे सर्व पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. परंतु काहीच अशा बहिणी राहिलेल्या आहे की ज्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही, त्यांच्याही बँक खात्यात लवकरच डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. आता या ठिकाणी एक माहिती अशी आलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिलांनी नियमांचे पालन करत अर्ज भरलेले नाही, म्हणजेच योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्या महिला पात्र नाही, अशा सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात येणार आहे. आता यामध्ये ज्या महिलांनी पात्रता नसताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल अशा सर्व महिलांचे नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कट करण्यात येणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. परंतु ज्या महिला निकष पात्र आहे, ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरमध्ये असलेल्या निकषांचे पालन करत अर्ज भरलेले आहे, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे, त्यांचे पैसे बंद होणार नाही आणि जानेवारी महिन्याचे पैसेसुद्धा लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ज्या खऱ्या लाभार्थी महिला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमांचे ज्यांनी पालन करत अर्ज भरलेले आहे आणि ज्या महिलांची पात्रता आहे म्हणजे खरोखर गरीब परिवारातील आहेत, त्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, कुटुंबामध्ये फोर व्हीलर नाही, कुणीही सरकारी नोकरीवर नाही, कुटुंबामध्ये कोणीही इन्कम टॅक्स भरत नाही, अशा सर्व महिलांना क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे. आणि ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही अशा सर्व पात्र महिलांना डिसेंबर आणि जानेवारी दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता सव्वीस तारखेच्या आत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. सव्वीस तारखेच्या आत सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. म्हणजेच बावीस, तेवीस, चोवीसपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होऊ शकते, अशी माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.